वंचित बहुजनांच्या या राजकीय लोकलढ्याला बदनाम करण्याचं काम काही प्रस्थापित पक्ष करत असतात त्यात आता काही माध्यमांनी उडी घेतल्याचं दिसून येत आहे वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्या संदर्भात वार्तांकन करताना शहानिशा न करता खोट्या बातम्या दिल्या जात आहेत आज काही चॅनेल्सनी वंचित बहुजन आघाडीने सहा जागांचा प्रस्ताव दिल्याची खोटी बातमी चालवली या बातमीमध्ये काहीही तथ्य नाही आम्हाला महाविकास आघाडीकडनं अकोला आणि इतर दोन अशा एकूण तीन जागांचा प्रस्ताव आलेला होता तो आम्ही नाकारलेला आहे त्यानंतर या पद्धतीच्या पाच आणि सहा जागांचा प्रस्ताव दिल्याच्या बातम्या ज्या चालत आहेत त्या बेसलेस आहेत त्यात त्या कुठलंही त्या त्या तथ्य नाही माध्यमांना आमची विनंती आहे आम्हाला फोन करा एकदा कन्फर्म करा आमच्याबद्दल बातमी देताना आणि मगच बातमी द्या अशा खोट्या बातम्या देऊन वंचित बहुजनांचं हे जे राजकीय आंदोलन पुढे नेण्याचं आम्ही काम करत आहोत त्यात कृपया आडकाठी आणू नका अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका